Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
परळी विधानसभा मतदारसंघात असलेल्या सोमेश्वर विद्यालयामध्ये या ठिकाणी आहे जी मशीनची तोडफोड करण्यात आलेली आहे. मशीनची तोडफोड केल्याच्या नंतर या ठिकाणी मतदान प्रक्रिया जी बंद पडण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतात कशा पद्धतीने या ठिकाणी ही जी तोडफोड आहे झालेली आहे. आपण या ठिकाणी सगळे टेबल खुर्च्याची देखील तोडफोड करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बॅलेट पेपर बघितलं तर बॅलेट पेपरची देखील अशा पद्धतीनं या ठिकाणी अवस्था झाल्याचं पाहायला मिळतंय. हे देखील मशीन या ठिकाणी तोडफोड झालेली आहे. या ठिकाणी अस्ताव्यस्त वस्तू या ठिकाणी आहेत ती पडलेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत. की परळी विधानसभा मतदारसंघातील हे जे घाटनांदूर येथील जे सोमेश्वर विद्यालय आहे या ठिकाणी हे मतदान केंद्र आहे. या ठिकाणी परळी विधानसभा मतदारसंघातून महायुती करून dhananjay munde आणि महाविकास आघाडी करून राजेसाहेब देशमुख हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. मात्र परळीमध्ये माधव जाधव हे जे की शरदचंद्र पवार गटाचे आहेत, त्यांना मारहाण केल्याच्या नंतर हे या ठिकाणी सगळे तीव्र पडसाद हे उमटलेलं चित्र पाहायला मिळतंय. या ठिकाणी जेव्हा ॲडव्होकेट माधव जाधव यांना परळीमध्ये मारहाण झाली त्यानंतर हे सगळा प्रकार जो आहे हा समोर आलेला आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, परळी बीड.